प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. अशा प्रकारचं एखाद्या उमेदवाराबाबत, म्हणजे तो कोणीही असो, अशा प्रकारचं जर शिवीगाळ आणि त्याच्यानंतर गोळ्या घालणं हे कितपत योग्य आता या क्षणाला वाटतं?
हेच मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून सांगू इच्छित होतो.
आयोजक आणि कामाची नगरी विजय मित्र परिवार.
अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे. मी खरं तर परमेश्वराचे आभार मानतो की जनतेपुढे आज ती समोर आली. हे आजचा विषय नाही, प्रत्येक युवकाला, प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो. ही वास्तविकता समोर आली. मला क्लिप, मी लँड तिथं लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली, माझ्या आईवडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्या आईवडिलांना असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही, कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत. आजची ही सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे. आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल. तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील, अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिलेल्या असतील आज पुरोगामी MAHARASHTRA मध्ये, तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे.
असा आरोप केला जातोय की निलेश लंके यांच्या समोरच हा प्रकार घडलेला आहे. काय सांगाल?
ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही, मी आता माईकवरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार. तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे, ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही. व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे. उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकव्हर केला जाईल. त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्याच्यात नाही, पण शेवटी सीडीआर रिपोर्ट आहे, कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि कॉल रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल. मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे, कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवत असतील, तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही नगर जिल्हा प्रशा अहिल्यानगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंटची आहे.
गरीब कार्यकर्ता.